धाराशिव तालुक्यात आणि जिल्ह्यामध्ये गेल्या 4 दिवसापासून वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने धुमाकूळ घातला आहे. या वादळाने अनेकांच्या घरावरील पत्रे उडाले, तसेच झाडे पडून अनेक ठिकाणी विजेच्या तारा तुटल्या आहेत. घरावरील तसेच गोठ्यावरील पत्रे उडाल्याने अनेक जण बेघर झाले आहेत. धाराशिव तालुक्यातील अनेक गावांमध्ये जनावरे तसेच नागरिक या अवकाळी पावसामुळे गंभीर जखमी झालेले आहेत. अशातच या वादळाने आणखी एक दुर्घटना समोर आल्याचे दिसत आहे. धाराशिव तालुक्यातील सांगवी येथील हनुमंत अर्जुन कोळपे या 84 वर्षीय वृद्धाचा रविवारी रात्री 9:30च्या सुमारास वादळी वाऱ्यामध्ये पत्र्यावरील दगड डोक्यावर पडून दुर्दैवी मृत्यू झाला आहे. सांगवी येथील हनुमंत अर्जुन कोळपे हे नेहमीप्रमाणे त्यांच्या राहत्या घरात झोपल्यानंतर ही दुर्घटना घडली. सांगवी परिसरामध्ये रविवारी रात्री तुफान अवकाळी पाऊस आणि वादळी वारा सुरू झाला. या वाऱ्याने त्यांच्या घरावरील पत्रे उडाले आणि पत्र्यावरील दगड कोळपे झोपलेल्या ठिकाणी म्हणजेच डोक्यावर पडल्याने कोळपे यांचा दुर्दैवी अंत झाला. घटनेची माहिती मिळताच मंडळ अधिकारी दत्ता कोळी, तलाठी सतीश निंबाळकर यांनी रात्री भेट देऊन घटनास्थळाची पाहणी केली. दरम्यान रात्रीच खासदार ओमराजे निंबाळकर आणि आमदार कैलास पाटील यांनीही घटनास्थळाला भेट देऊन कोळपे कुटुंबियांचे सांत्वन केले. गेल्या 2 दिवसापासून या भागात होत असलेल्या वादळी वाऱ्याने दारफळ रस्त्यावर झाडे मोडून तारा तुटल्या. त्यामुळे सांगवीत 2 दिवसापासून वीज नाही. नागरिकांना अंधारातच अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्याचा सामना करावा लागत आहे. अवकाळी पावसाने जिल्ह्यात ठिकठिकाणी प्रचंड नुकसान झाले असून या नुकसानीचे पंचनामे करून शासनाने तात्काळ मदत जाहीर करावी अशी मागणी नागरिकातून होत आहे. अशाच ताज्या बातम्या आणि माहितीसाठी Arambh Marathi चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा.
झालं अहो ती माणूसच गेला की ती घर काय बांधू, किती वेळेस बांधू घर?
बरं केलं ते. जाऊ दे आता, घाबरू नका, घाबरू नका. आपण एक घर उभा करू, काय काळजी करू नका. काय झालं नाही, सगळं चांगलं झालं.
अहो माणसाला कुठं सुद्धा खर्चटलं नाही, ह्याच्यात मोठेपणा माना तुम्ही. तुम्ही मोठ्या नशिबाची माणसं आहोत सगळी.
बाहेर जावा म्हणून कुणाच्या जावा
नाही ना, तीच चांगलं केलं. अहो ती बाथरूम मध्ये शिरला होती, आणि कुठला पत्रा आला असता. बाहेर येऊन उपयोग नव्हता.
ती आई म्हणली टॉयलेट मध्ये चला, मग आम्ही टॉयलेट.